नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या मार्केटचा आपण अपडेट पाहणार आहोत की आजचं मार्केट कसं होतं आणि त्याचबरोबर नवीन काय काय अपडेट्स आजच्या मार्केटमधून आपणाला पाहायला मिळाले. सो मित्रांनो, सर्वप्रथम आपण चर्चा करूया निफ्टीची. सो तेवीस हजार दोनशे एकोणसाठ रुपये ह्या पे निफ्टीची इथं काय झाली, क्लोजिंग झालेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की निफ्टी लाईफ टाईम हायवर आहे, त्यामुळे काय झालेलं आहे ह्या ठिकाणी निफ्टीने आज दिवसभर ह्या ठिकाणी साईडवेज रेंजमध्येच ह्या ठिकाणी ट्रेड करताना आपल्याला दिसलेला आहे. अर्थातच ज्यावेळेला लाईफ टाईम हाय बनवतं मार्केट त्यावेळेला इमिडिएटली मार्केट वरच्या साईडला जात नाही, थोडंसं कन्सॉलिडेट होतं आणि त्यानंतर मार्केटमध्ये डिसाईड केलं जातं की मार्केट वर जाईल किंवा खाली जाईल. ओके, सो त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की निफ्टीचा पी ऑलरेडी हाय आहे, त्यामुळे थोडेसे या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करताना थोडंसं जरासं सावध सावधानपूर्वक ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. अर्थातच बँक निफ्टीची सुद्धा तीच अवस्था राहिली, पूर्ण दिवस साईडवेज रेंजमध्ये बँक निफ्टी ह्या ठिकाणी काय राहिला, फिरत राहिला. इथून प्रोबॅबिलिटी खूप जास्त हाय आहे की मार्केट ह्या ठिकाणी क्रॅश होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. एकोणपन्नास हजार सातशे ऐंशी रुपये ऐंशीची ह्या ठिकाणी निफ्टी बँकची क्लोजिंग राहिली. मित्रांनो, पूर्ण दिवस मार्केट आज साईडवेज होत असं म्हणायला हरकत नाही आहे. आता आपण चर्चा करूया काही इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल. सो सर्वप्रथम इम्पॉर्टंट अपडेट जे निघून आलेलं आहे ते आलेलं आहे निघून कशाचं मित्रांनो, E H I. Just one second guys. Okay, हां, सो सर्वप्रथम मित्रांनो जे इम्पॉर्टंट अपडेट ह्या ठिकाणी निघून आलेलं आहे ते निघून आलेलं आहे E I H Associates Hotels Limited. Okay, so ही जी काही कंपनी आहे मित्रांनो ती ओबेरॉय ग्रुपची कंपनी आहे आणि एक हॉटेल चेन आहे असं तुम्ही म्हणू शकता. आठशे तीस रुपयाचं क्लोजिंग प्राईस आहे आणि आज दिवसभरामध्ये एकशे आठ रुपये मध्ये ह्या एकशे आठ रुपयांची ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये काय दिसली आपल्याला, रॅली दिसली. म्हणजे साधारणतः पंधरा टक्क्यांची रॅली एकाच दिवसामध्ये आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळाली. लाँग टर्मचे जर रिटर्न्स बघितले तर लाँग टर्मचे रिटर्न्स पण ह्या ठिकाणी म्हणजे ठीकठाक आहेत, असं आपण काही एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स आहेत असं म्हणू शकत नाही, बट ठीकठाक रिटर्न्स लाँग टर्ममध्ये ह्याने दिलेले आहेत. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी न्यूज अशी निघून आलेली आहे की ही जी काही हॉटेल चेन आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्या शेअर होल्डर्सना ह्या ठिकाणी बोनस इश्यू केला जाणार आहे अशी न्यूज ह्या ठिकाणी आलेली आहे. सो मित्रांनो, ह्याची जी काही बोर्ड मिटिंग आहे ती बोर्ड मिटिंग होणार आहे कधी, चौदा तारखेला, म्हणजे चौदा जून रोजी ह्याची बोर्ड मिटिंग होईल आणि बोर्ड मिटिंगमध्ये डिसाईड केलं जाईल की ह्या स्टॉकमध्ये किती पर्सेंट म्हणजे किती रेशोमध्ये बोनस आपण ह्या ठिकाणी आपल्या शेअर होल्डर्सना द्यायचा आहे. सो त्या न्यूजमुळे ह्या स्टॉकमध्ये आज चांगली रॅली आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, ओबेरॉय ग्रुपची कंपनी आहे, कंपनी चांगली आहे, फंडामेंटलसुद्धा चांगली आहेत, बट ह्या ठिकाणी हॉटेल्स चेन हॉटेल चेन जी आहे मित्रांनो ती खूप जास्त म्हणजे कॉ कॉम्प्लिकेटेड बिझनेस असतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. ह्या ठिकाणी मार्जिन्स फार जास्त कमी असतात, खूप जास्त कॉम्प्लिकेटेड गोष्टी असतात ह्या बिझनेसमध्ये. सो त्यामुळे इन्व्हेस्टर्स जे असतात ते जनरली जे हुशार इन्व्हेस्टर्स असतात ते जनरली अशा बिझनेसेसमध्ये काय करत नाहीत, या ठिकाणी इन्व्हेस्ट करायचं धाडस या ठिकाणी करत नाहीत. सो मित्रांनो, चला आता नेक्स्ट अपडेट आपण पाहूया. नेक्स्ट अपडेट आहे Raymond ltd. दोन हजार पाचशे साठ रुपये आजची क्लोजिंग होती आणि आज जर तुम्ही दिवसभरामध्ये बघितलात मित्रांनो तर ह्या ठिकाणी एक साधारणतः साडेतीन पर्सेंटची ह्या ठिकाणी तेजी आपल्याला बघायला मिळाली आणि पाच दिवसामध्ये अठरा पर्सेंट हा स्टॉक काय झालेला आहे, हाईक ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहे. सो मित्रांनो, Raymond खूप जास्त प्रचलित नाव आहे, खूप चांगलं गुडविल मार्केटमध्ये आहे ह्या स्टॉकचं आणि तुम्हाला तर माहीतच आहे की ह्यांचा जो बिझनेस आहे तो खूप जास्त डायव्हर्सिफाईड बिझनेस आहे. म्हणजे टेक्स्टाईल्स असेल, रिअल इस्टेट असेल, एफ एम सी जी असेल, अशा बऱ्याचशा सेक्टरमध्ये ह्यांचा डायव्हर्सिफाईड बिझनेस ह्या ठिकाणी आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये सुद्धा एक इम्पॉर्टंट न्यूज ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ह्यांचा Raymond ग्रुपचा जो रिअल इस्टेट सेक्टर आहे, रिअल इस्टेट जी डिव्हिजन आहे, त्यांना एक कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे एका कंपनीकडून ज्याचं नाव आहे M I G V I C H S. Okay, दोन हजार कोटींचा रेव्हेन्यू ह्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून ह्या कंपनीला काय मिळणार आहे गाईज, मिळणार आहे असा ह्या ठिकाणी अनुमान लावला जात आहे. ओके, आणि त्यामुळेच ह्या स्टॉकमध्ये आपणाला इतकी चांगली ह्या ठिकाणी ग्रोथ गेल्या पाच दिवसांमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, ह्या न्यूजमुळे ह्या स्टॉकमध्ये सध्या तरी खूप चांगली रॅली आपल्याला पाहायला मिळाली. पण जर हे लाँग टर्मचे रिटर्न्स जर बघितले तर लाँग टर्मचे रिटर्न्ससुद्धा खूप चांगले एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स ह्या कंपनीचे आहेत. कारण अर्थातच कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते इतके जास्त काही खास नाही आहेत, पण तरीसुद्धा कंपनीचं गुडविल खूप जास्त ह्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे. जर आपण ह्याच्या फंडामेंटल्सवर नजर टाकली तर फंडामेंटल्समध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो की पी जो आहे तो रिझनेबल आहे. साधारणतः पी जो आहे तो दहाचा आहे, जो खूपच रिझनेबल आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, सो कंपनीचे जे काही नेट प्रॉफिट्स आहेत आणि जे काही कंपनीचे बॉरोईंग्स आहेत ह्यांचा जर आपण ताळमेळ घातला सो इतका काही जास्त बॅलन्स ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे चांगला, पण तरीसुद्धा कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आहे आणि कंपनीचं जे काही बिझनेस आहे ते खूप जास्त डायव्हर्सिफाईड बिझनेस असल्यामुळे शेअर होल्डर्सचा ह्या ग्रुपकडे जो काही बघण्याचा दृष्टिकोन आहे तो खूप जास्त सकारात्मक ह्या ठिकाणी आहे. शेअर होल्डर्स जर मित्रांनो तुम्ही होल्डिंग बघितली तर प्रमोटर्सची holding, F I S, D I S आणि पब्लिक, ठीक आहे, ह्यांची होल्डिंग समाधानकारक आहे आणि कालांतराने वाढत गेलेली आहे. त्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये जो काही पब्लिकचा अप्रोच आहे तो खूप जास्त ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे. बट मला स्पेशली विचाराल तर फंडामेंटल्स मला ह्याचे काही खास वाटत नाही आहेत आणि जे सेक्टर आहे ह्यांचं ते सेक्टरसुद्धा खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे, खूप जास्त कॉम्प्लिकेटेड सेक्टरमध्ये हे काम करतात. सो that's why मी ह्या असे स्टॉक ह्या ठिकाणी प्रेफर करत नाही. बट जर ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला दाव खेळायचा असेल, ह्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, सो तुम्ही एका चांगल्या क्रॅशमध्ये असे स्टॉक उचलू शकता. ज्यावेळेला मार्केट ऑलरेडी लाईफ टाईम हायवर आहे अशा पद्धतीच्या रिस्की बिझनेसमध्ये ह्या ठिकाणी आपण इन्व्हेस्टमेंट करणं शक्यतो टाळलं पाहिजे. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.